हत्तीरोग निर्मूलनासाठी राज्यभरात सार्वत्रिक औषधोपचार मोहीम एमडीए दोन हजार सव्वीस राबविण्यात येत असून चंद्रपूर जिल्हा हा हत्तीरोगासाठी अतिसंवेदनशील असल्याने मोहिमेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी अशोक कटारे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. हत्तीरोगाचा प्रसार दूषित क्युलेक्स डासांमुळे होत असून सुरुवातीला लक्षणे जाणवत नाहीत, मात्र पुढे हत्तीपाय व अंडवृद्धीसारख्या गंभीर विकृती निर्माण होतात. सन दोन हजार पंचवीसच्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यात नऊ हजार एकशे ऐंशी हत्तीपाय व तीन हजार एकशे सोळा अंडवृद्धी रुग्णांची नोंद आहे. या मोहिमेत पात्र लाभार्थ्यांना डीईसी, अल्बेंडाझोल व आयव्हरमेक्टिन या तीन गोळ्यांचा एक दिवसीय डोस देण्यात येणार आहे. फक्त चार प्रकारच्या व्यक्तींनी औषधोपचार टाळावेत, असे आवाहन करण्यात आले आहे. हत्तीरोगावर उपचार अत्यंत कठीण असल्याने प्रतिबंध हाच प्रभावी उपाय असल्याचे सांगण्यात आले. डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी स्वच्छता, साचलेले पाणी नष्ट करणे व मच्छरदानीचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्यात सर्वाधिक हत्तीरोगी चंद्रपुरात असल्याने ही मोहीम यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे.
आपण म्हणल्याप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यात सर्वात जास्त हत्ती पायाचे रुग्ण हे आढळून येतात आणि यासाठी ही मोहीम फा फार जास्त महत्त्वाची आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सोळा तालुक्यांमध्ये ही मोहीम सुरू आहे. त्यापैकी सहा तालुके हे आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातले आहेत. ते सहा तालुके म्हणजे मूल, राजुरा, सावली, चिमूर, ब्रह्मपुरी आणि पोंभुर्णा. तर ह्या सहा तालुक्यांमध्ये ही मोहीम चालू राहणार आहे. तर ह्या मोहिमेच्या माध्यमातून आपण सर्व पात्र लाभार्थ्यांना ह्या तीन प्रकारच्या गोळ्या आहेत, अल्बेंडाझोल, डी ई सी आणि आयव्हरमेक्टिन अशा तीन प्रकारच्या गोळ्या आपण देणार आहेत. गोळ्या घ्यायच्या कुणी नाहीत ह्याच्याबद्दल थोडक्यात दोन वर्षाखालील बालक, गरोदर माता, त्याच्यानंतर जे दुर्धर आजाराने आजारी आहेत असे लोक आणि स्तनदा माता ज्यांचा पहिला आठवडा आहे, डिलिव्हरीनंतरचा पहिला आठवडा, हे चार प्रकारच्या लोकांनी गोळ्या घ्यायच्या नाहीत. इतर सर्वांनी गोळ्या घ्यायच्या आहेत, कारण की ह्या एकदा आजार झाल्याच्या नंतर ह्या आजारावर उपचार हे फार सोपे नाहीत, जवळपास उपचार नाहीत म्हणण्या इतके अवघड आहेत. तर त्यामुळं ह्या गोळ्या एक वर्षातून एक वेळा ह्या गोळ्या घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आमच्या आरोग्य विभागामार्फत ज्या आशाताई, आरोग्य कर्मचारी आपल्या घरी येतील गोळ्या खाऊ घालण्यासाठी, दिनांक दहा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये घरोघरी जाऊन आशा स्वयंसेविका आणि आरोग्य कर्मचारी हे प्रत्यक्ष गोळ्या खाऊ घालणार आहेत.
तर त्यांच्यासमोर सर्वांनी गोळ्या खाव्यात. गोळ्या उपाशीपोटी खाऊ नयेत, नाश्ता करून मगच गोळ्या घ्याव्यात आणि प्रत्यक्ष आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समोर गोळ्या घ्याव्यात, असं मी आवाहन करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.